चारच्या चहाच्या वेळेस मस्त खमंग आणि खुसखुशीत काही खायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज आपण पाहणार आहोत मस्त दुधीचे भजे. नेहमीचे भजे खाऊन कंटाळा आला असेल, मस्त चटपटीत काही खायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. दुधी किंवा कद्दू शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, तरीसुद्धा कोणालाही ते खायचं म्हटलं की नको असते. या पद्धतीने जर याचे भजे करताल तर सगळे नक्की आवडीने खातील. तर या इथे मी मध्यम आकाराचा दुधी किंवा कद्दू घेतलेला आहे. घेत्या वेळेस कवळा असा घ्यायचा, नखाने त्याला टोचणी मारायची, अगदी सहजपणे गेलं समजायचं की ते कवळं आहे. स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. त्याच्या मोठ्या फोडी चिरून त्याला किसणीने किसून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी किसलेल्या किसामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. जास्तीचं पाणी असेल तर आपल्याला भज्याच्या पिठामध्ये जास्तीचं पीठ मावतो, त्यासाठी इथे आपल्याला किसामधलं एक्स्ट्राचं पाणी पूर्ण या पद्धतीने छान गच्च पिळून काढून टाकायचं. दुधीच्या किसामधून निघालेलं पाणी तुम्ही फेकून न देता हे तुम्ही भाजीमध्ये वगैरे वापरू शकता किंवा एखादं थालपीठ धपाटं करत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे मी किसून घेतलेलं सगळं दुधी एका ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या ते टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता ते टाकलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आणि सोबतच रंगासाठी अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर, अर्धा चमचा इथे मी जिरे टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेला आहे आणि या किसामध्ये मावेल तेवढा आपल्याला चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेले आहे. भजे खुसखुशीत लागण्यासाठी इथे मी दोन चिमूट इतकं खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एकदाच पीठ टाकायचं नाही, सगळं किस मिक्स करत आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाचा व्यवस्थित अंदाज येतो. पीठ जर जास्ती टाकताल तर भजे पाहिजे तसे व्यवस्थित छान होणार नाहीत. याला खमंगपणा येण्यासाठी खिसाचा वापर जास्तीचा असायला पाहिजे. या ठिकाणी इथे मी साधारण दीड वाटीचा अंदाजा पीठ टाकून घेतलेला आहे. ठिकाणी भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता ज्या पद्धतीने आपण नेहमीचे गोल भजी करून घेतो त्याच पद्धतीने तेलामध्ये आपल्याला हे भजी सोडायचे आहे. तर तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मध्यम गरम आहे, गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. त्यानंतर या पद्धतीने अगदी गोल गोल असे भजी आपल्याला तेलात सोडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कढईत मावतील तेवढे आपल्याला हे भजे तेलात टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. दुधीचे हे भजे करायला अगदी सोपे आहेत आणि त्याचबरोबर चवीला अप्रतिम आहेत. नेहमीचे भजे नको असतील, काहीतरी खमंग वेगळं खायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही हा पदार्थ ट्राय करू शकता. तर या पद्धतीने लालसर तळल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सगळे भजे याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेल्या पिठाचे सुद्धा याच पद्धतीने आपल्याला भजे तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त चटपटीत रेसिपीजमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.